एकदम परफेक्ट. वेळ लागला तरी चालते. हा. पुनू, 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 इकडे, इकडे, इकडे ये, व्हिडिओ काढू आपण. ये मग इकडे. पुनू, थांब ना. पुनू, ये इकडे. ये मग. अरे मग हे घे, हे घे, घड्याळ घे, घड्याळ घे, घड्याळ घाल बरं, घड्याळ घाल, घाल माझी. ये, ये पटकन ना. हे घे, घड्याळ घे.
काय किती?
हे घे मा, घड्याळ घाल. घे. जा, दीदीला दाखव आपल्या घड्याळ. पाजो पाडू नको हा, महाग आहे.
त्यांना पित्ताचा प्रॉब्लेम आहे.
हा?
पित्त.
बोट कुठं लागते?
बोट लागते मध्ये.
मध्ये. तुम्हाला पोटाचा त्रास आहे, पित्त खवळून येते, छाती जळजळ होते, मळमळ होते, अंधारी येते, जीभ सुकते, तोंड सुकते, पाणी प्यायची इच्छा होत नाही, पाणी प्यायला तर हुल्या येते, उलटी करण्याची इच्छा होते, डोकं भनभन भनभन करते, पायाला मुंग्या येतात, पाय जळजळ होतात, कंबर दुखते, पाठ दुखते, ह्या साईडनं दुखते, बरोबर? नाक, रात्री ज्यावेळेस तुम्ही झोपता त्यावेळेस नाकाचा श्वास घेण्यासाठी तुम्हाला त्रास होते. तोंडातून तुम्ही श्वास घेता, त्याच्यानंतर वाईट स्वप्न पडतात कधी कधी.
वात आणि पित्त याचा प्रॉब्लेम आहे.
आणि काम वासनाची इच्छा भरपूर होते, पण तुम्ही बाजूला ठेवता. सत्य आहे? तुमच्या पतीमुळं बाजूला ठेवता, कारण जेणेकरून पतीला त्रास होता कामा नये आणि पतीला वेदना होता कामा नये. सत्य आहे की नाही? हां, कारण पतीची जास्त काळजी करता, जेणेकरून पतींना त्रास झाला तर पुढं आपलं आयुष्य काय होईल? मासिक पाळी बराबर होत नाही, कधी कधी होते, कधी कधी होत नाही. पण त्रास तुम्ही सर्वांना सांगायची इच्छा होते, पण कोणाला सांगत नाही, मनातल्या मनातच ठेवता.